Student federation of India जी स्वातंत्र्य, लोकशाही, समाजवादाचा नारा देते, विद्यार्थ्यांना अभ्यास आणि संघर्ष शिकवते. संघर्ष केवळ अभ्यासासाठी नाही, तर समाजामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो, याची शिकवण Student federation of India विद्यार्थ्यांना शिकवते. अशा धर्मनिरपेक्ष विचाराच्या, समाजवादी विचाराच्या, समतावादी विचाराच्या, लोकशाहीवादी विचाराच्या Student federation of इंडियाचं 19वं maharashtra राज्य अधिवेशन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगे बाबा यांच्या कर्मभूमीमध्ये या नांदगाव शहरामध्ये होऊ घातलेलं आहे. या अधिवेशनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून विद्यार्थी प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. पुढील 3 दिवस विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर, वेगवेगळ्या समस्यांवर आणि सरकारच्या शैक्षणिक धोरणावर या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि या चर्चेतून तिसऱ्या दिवशी एक दिशा घेऊन महाराष्ट्रातून आलेले हे सगळे विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये जातील आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरचा आंदोलन, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना सोडवण्यासाठीचं संघटन मजबूत करतील, हा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो. Student federation of India या देशामध्ये कायम या देशाची अखंडता, या देशाची धर्मनिरपेक्षता कायम राहावी याच्यासाठी संघर्ष करणारी Student federation of India आहे. Student federation of India शहीद भगतसिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या विचारांवर काम करणारी संघटना आहे. Student federation of India या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी समाज सुधारणेमध्ये मोठा वाटा उचलला, त्या महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांचा वारसा जपणारी Student federation of India आहे. ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काडीचाही योगदान दिलं नाही, अशा पळपुट्या माफीवीरांचा संघर्ष किंवा माफीवीरांचा इतिहास कधी SFI सांगत नाही. 23व्या वर्षी हसत हसत या देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावर जाणाऱ्या भगतसिंगाचे वारसदार म्हणून घेणारी ही Student federation of India आहे. आणि ही Student federation of India या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर कायमपणे संघर्ष करत आलेली आहे. आणि हा संघर्ष केवळ या रस्त्यावर नाही, या अमरावती जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा ज्या ज्या ठिकाणी भारतीय विद्यार्थी शिक्षणासाठी गेलेला आहे, त्या त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हक्काची, विद्यार्थ्यांच्या अधिकाराची, विद्यार्थ्यांच्या न्यायाची बाजू घेऊन Student federation of India कायम संघर्ष करते. Student federation of इंडियानं मागच्या 3 वर्षामध्ये जे कार्य महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे, त्या कार्याचा आढावा आज आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यावर सुद्धा चर्चा होते.
Student federation of India फक्त बोलत नाही तर करून दाखवते, हे आम्ही अनेकदा सिद्ध केलेलं आहे. मी दोन गोष्टींची आठवण तुम्हा सर्वांना करून देऊ इच्छितो. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चाललं, एक वर्ष आंदोलन चाललं ते, आणि एक वर्षाच्या आंदोलनानंतर मोदी साहेब पाठीमागे सरकायला तयार नव्हते. शेतकऱ्यांची एकजूट, शेतकऱ्यांच्या एकजुटीनं मोदी सरकारला एक इंच मागे जायला भाग पाडलं आणि त्याची कारण सुद्धा समोर इलेक्शन होती म्हणून ते मागे गेले. परंतु या महाराष्ट्रामध्ये हा व्हाईट फ्लॅग पुढे घेऊन जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी फडणवीसच्या सरकारला मागे सरायला भाग पाडलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये मागच्या 1 मेला विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाच्या प्रश्नावर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मिळून मुंबईला लॉंग मार्च काढण्याचं आम्ही ठरवलेलं होतं. लॉंग मार्चची संपूर्ण तयारी आम्ही केलेली होती, परंतु या लॉंग मार्चचा धसका सरकारनं घेतला आणि सरकारनं लॉंग मार्च सुरू होण्याच्या आधी आमची बैठक बोलावली. मंत्रालयामध्ये 2 बैठका, आयुक्त कार्यालयामध्ये 2 बैठका, अशा 4 बैठका झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या जवळपास 1000 आदिवासी विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळवून दिलं गेलं. हे Student फेडरेशन ऑफ इंडियाची ताकद आहे. लॉंग मार्च सुरू होण्याच्या आधीच सरकारनं लॉंग मार्चच्या मागण्या मान्य केल्या आणि सरकारला मागे सरावं लागलं. ही Student फेडरेशन ऑफ इंडियाची ताकद आहे. असे अनेक प्रश्न Student फेडरेशन ऑफ इंडियानं सोडवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रश्नांवर वेगवेगळ्या पद्धतीचा संघर्ष करणारी ही Student फेडरेशन ऑफ इंडिया आज आपल्या नांदगाव शहरामध्ये आलेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरचे एक मंथन करून एक चांगली दिशा, आंदोलनाची दिशा पुढे घेऊन जाणार आहे. Student फेडरेशन ऑफ इंडियाच्या या मंचावरून जे कुणी SFI सारख्या पुरोगामी विद्यार्थी संघटनांकडे बोट करून आम्हाला देशभक्तीचे धडे शिकवण्याचा प्रयत्न करतात त्यांना एक गोष्ट मी सांगू इच्छितोय. आम्ही भगतसिंगांचे वारसदार समजून घेणारे ब्रिटिशांच्या नादाला लागलेले कार्यकर्ते होते, ब्रिटिशांच्या नादाला लागलेले क्रांतिकारकांचे वारसदार आहोत. म्हणून SFIचा नाद कुणी केला नाही पाहिजे. भगतसिंगांनी ब्रिटिशांचा नाद केला होता. ज्या ब्रिटिशांचं राज्य या जगाच्या एक तृतीयांश राज्यावर होतं, एक तृतीयांश जगावर होतं, अशा ब्रिटिश साम्राज्यशाहीला हादरून टाकण्याचं काम भगतसिंगांनी त्यांच्या सहकार्यांनी केलं होतं. त्यांचे वारसदार समजून घेणारी, त्यांचा वारसा चालवणारी ही Student फेडरेशन ऑफ इंडिया आहे. म्हणून Student फेडरेशन ऑफ इंडियाच्या नादाला ABVP असेल, RSS असेल, या कुठल्याही लोकांनी लागायचं कारण नाही. तुमच्या विचारांना मारून टाकण्याची आणि तुमच्या विचारांना संपवण्याची ताकद जर कुणामध्ये असेल तर या व्हाईट फ्लॅगवर जे स्वातंत्र्य, लोकशाही, समाजवाद आम्ही कोरलेले त्या विचारांमध्ये ती ताकद आहे, हे आम्हाला या ठिकाणावरून सांगायचं आहे. हा संघर्ष इथे थांबणार नाही. रामदास या ठिकाणी या मंचावर बसलेला आहे. रामदासचा संघर्ष आणि रामदासचं कारण काय होतं त्याला निलंबित करण्याचं? विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर कुणीतरी आंदोलन करतोय, कॅम्पसमध्ये काय प्रश्न आहेत त्याच्यावर विद्यार्थ्यांना जागृत करतोय म्हणून रामदासला त्या ठिकाणी निलंबित केलं गेलं. आणि जे उच्च न्यायालयानं जजमेंट काढलं, त्या उच्च न्यायालयानं जजमेंटमध्ये असं सांगितलं की रामदास हा फेलोशिप घेणारा विद्यार्थी आहे. तुमच्यापैकी कुणीतरी फेलोशिप घेतो, तुमच्यापैकी कुणीतरी शिष्यवृत्ती घेतो, म्हणजे सरकार या विद्यार्थ्यांवर काही उपकार करत नाहीये. आम्हाला हे या ठिकाणावरून सांगायचंय की न्यायालय सुद्धा असं सांगू नये, न्यायालयानं सुद्धा अशा पद्धतीचं मत व्यक्त करू नये जे मत तिथल्या टीसनं व्यक्त केलं होतं. कारण फेलोशिप किंवा शिष्यवृत्ती ही RSSच्या क्वार्टरमधून येणारी चॅरिटी नाहीये. तुमच्या आमच्या आईबापाच्या घामातून जो पैसा सरकारकडे जमा झालेला आहे त्याचा हक्कानं जी आम्हाला मिळते ती फेलोशिप आणि शिष्यवृत्ती आहे. आणि ती जर मिळत नसेल तर आम्ही आमचा हक्क आणि अधिकार मागणार आहोत. आणि त्याच्यासाठी रामदास लढत होता आणि रामदासची लढाई सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन आपण जिंकलेली आहे. असा अनेक प्रकारचा संघर्ष तुम्ही आम्ही केलेला आहे आणि तो जिंकलेला आहे. या ठिकाणावरून हा संघर्ष अधिक मजबूत होईल, अधिक तेज होईल, अधिक व्यापक होईल अशी एक आशा व्यक्त करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी मी संपवतो. यानंतर.